बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कागल नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि अनेक उमेदवार बघितलं तर अ, रस्त्यावर उतरून अ, प्रचाराची अ, जोरदार तयारी त्यांनी केलेली आहे. अ, नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपल्याबरोबर शाहू आघाडीचे उमेदवार अ, सुशांत कालेकर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर आता ही उमेदवारी तुम्हाला पहिल्यांदाच मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
मी सामाजिक कार्य अ, गेले आठ ते दहा वर्ष समाजात काम करत असल्यामुळे आणि गोरगरिबांचे अनेक प्रश्न मला जाण आहेत आणि त्यांचे मी समस्या प्रत्येक गोष्टी ग्राउंडला उतरून काम केले आहे. यामुळे मला राजसाहेब व मुश्रीफ साहेबांनी मला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे पहिला आभार मानतो.
तर लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय, म्हणजे तुमची पहिल्यांदाच ही उमेदवारी आहे?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. कसं मा माझा संपर्क चांगला असल्यामुळे आणि लोकांनी कायम माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. प्रत्येक कामात अ, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं माझं इथं ब्रँडच असल्यामुळे म्हणजे लोकांनी प्रतिसादही चांगला दिला आहे.
आणि एकूणच प्रचाराला आता तुम्ही सुरुवात म्हणजे आता बघितलं तर प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे, पण लोकांचे काय प्रश्न येतात तुमच्या समोर?
लोकांचे प्रश्न म्हणजे रस्ते, गटारी असू दे, आरोग्य आणि मुलांना शैक्षणिक ह्या गोष्टी एक जास्त हे आहे. मग ह्यामुळे मी मुलांना आरोग्यासाठी एक इथं आरोग्य केंद्र एक उभा करायचं असं माझं टार्गेट आहे. दुसरं म्हणजे शिक्षण M P C U P C पोरांसाठी एक चांगल्या पद्धतीने वाचनालय. दुसरं जिम, आमच्या इथं शाहू ग्राउंड जवळच असल्यामुळे या ग्राउंडची अवस्था थोडी फार आता कमी आहे. ते आम्ही आता जाहीरनाम्यात पण घेतलेलं आहे. ग्राउंड एक मस्तपैकी चांग चांगल्या पद्धतीने हे करावे. त्यानंतर जिम, अत्याधुनिक जिम, इथल्या मुलांना अत्याधुनिक जिम, कुस्तीचं मैदान एक उभा करायचं माझं एक.
अ, तर आज आपल्याबरोबर होते शाहू आघाडीचे सुशांत कालेकर आणि एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह हा ब्रँड त्यांनी आपला ठेवलेला आहे आणि एकूणच प्रभागात जिम असू दे, ग्राउंड असू दे, असा ध्यास त्यांनी ठेवलेला आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाजत्तासह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.